जन्मभूमी वैराग परंतु कर्मभूमी पुणे. जे पूर्वी वैरागमधील स्थायिक होते ते काही कामानिमित्त पुणे येथे जाऊन स्थायी झाले. अशा वैरागकरांचा पुणे येथे स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. दिनांक तेरा एक दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी वै पुणे वैरागकर स्नेह मेळाव्याचे आयोजन आपटे सभागृह, आपटे रोड, पुणे येथे करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये जुने जाणते, गावातील पुरुष महिला एकत्रित आले. गावाकडील जुन्या आठवणींना उजाळा आणि जुने नातेसंबंध पुन्हा एकदा टिकून ठेवण्यासाठी व आपल्या गावाची असलेली ओढ पुण्यासारख्या शहराच्या ठिकाणी देखील असल्याचे त्यांनी सिद्ध केले. हा कार्यक्रम दिनांक तेरा जानेवारी शनिवार रोजी सकाळी अकरा पासून सायंकाळी सहा पर्यंत सुरू राहिला. या स्नेह मेळाव्यामध्ये तीस वर्षापूर्वीच्या जुन्या गप्पा गोष्टींसह संगीत खुर्ची या या देखील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य आपल्या हाती, आनंद मी पन्नास वर्षापूर्वी मी आज, मैत्री एक जगावेगळी जगावेगळं नातं, स्त्री एक अद्भुत शक्ती या विषयावर चर्चा झाली. शेवटी गेट टुगेदरची सुरुवात आहे व भविष्यात नेहमी गेट टुगेदर होत राहतील असे ठरले. या कार्यक्रमासाठी वैराग येथील विद्यामंदिर हायस्कूल संस्थेचे अध्यक्ष श्री बंडेवार सर, श्री नर नरगडे सर व श्री लिगाडे सर यांची प्रमुख उपस्थिती अतिथी म्हणून लाभली. या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन श्री गंगाधर दिंडोरे त्यासहज त्यासह हे कार्य यशस्वी करण्यासाठी अनवर पठाण, कमलेश बंडेवार, पुष्कराज गोवर्धन, सुनील मोहिते, योगेश गोवर्धन, कपिल गोवर्धन, एडवो ॲडव्होकेट रवी जोशी, सागर कदम, जीवनराव निंबाळकर, नागेश जोशी यांनी मोलाची कामगिरी पार पाडली.